तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती shivaji maharaj आपल्याला सोडून गेले आणि त्यानंतर स्वराज्याची जबाबदारी आली ती छत्रपती sambhaji maharaj यांच्यावर. आजच्याच दिवशी म्हणजे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी छत्रपती sambhaji maharaj यांचा rajyabhishekh झाला आणि त्याच काळात स्वतः औरंगजेब स्वराज्यावर चालून आला. औरंगजेब आणि त्याच्या सरदारांना वाटत होतं की आता छत्रपती shivaji maharaj नाहीयेत तर त्यांचे किल्ले जिंकण्यासाठी किती वेळ लागेल, पण त्यांचा हा भ्रम मोडून काढला तो रामशेजच्या किल्ल्याने. औरंगजेब स्वराज्यावर चालून आला. आता एक तरी विजय मिळवावा यासाठी त्यांनी सरदार शहाबुद्दीन याच्याजवळ पस्तीस ते चाळीस हजाराची फौज देऊन रामशेज जिंकण्यासाठी पाठवला. या सरदाराला वाटत होतं की हा किल्ला आपण काही तासात जिंकू. अहो पण तासात काय, तब्बल साडेसहा वर्ष गेली. तीन वेगवेगळी सरदार येऊन त्यांनी प्रयत्न करून गेली, पण किल्ला काही जिंकता आला नाही. या साडेसहा वर्षात छत्रपती sambhaji maharaj यांनी या किल्ल्यावर रसद पोहोचवण्यासाठी एक वेगळी तुकडी नेमली होती. ही तुकडी रसदीसोबत ताज्या दमाचे मावळे पण किल्ल्यावर पोचवायची. या किल्ल्यावरून त्या औरंग्याला आणि त्याच्या सरदारांना कळालं की जोपर्यंत छत्रपती sambhaji maharaj आहेत तोपर्यंत स्वराज्यातला किल्लाच काय, पण इथली कणभर माती सुद्धा त्यांना घेता येणार नाही.